किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची 345वी पुण्यतिथी श्री शिवाजी रायगड स्मारक स्थानिक उत्सव समितीमार्फत आयोजित करण्यात आली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना हजारो शिवभक्तांनी अभिवादन केले. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रापुरते सीमित न ठेवता त्यांची कीर्ती जगभर नेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असे प्रतिपादन केले. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, बांधकाम मंत्री शिवेंद्र राजे भोसले, चंद्रकांत पाटील, उदयनराजे भोसले, फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, खासदार धैर्यशील पाटील, भाजपाचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीणजी दरेकर इत्यादी उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविकपर भाषणात स्थानिक उत्सव समितीचे अध्यक्ष रघुजी राजे आंग्रे यांनी समितीच्या कार्याचा आढावा मांडला. यावेळी आपल्या भाषणामध्ये केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह यांनी ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सुवर्ण सिंहासन प्रस्थापित केले, त्या भूमीमध्ये आल्यानंतर आपल्या भावना शब्दात व्यक्त करू शकत नाही, असे सांगून ज्यांनी भारतातील कणाकणात स्वधर्म, स्वभाषा आणि राष्ट्रासाठी जीव देण्याची निष्ठा निर्माण करण्याचे काम केले, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी अटक ते कटक, बंगालपर्यंत, दक्षिणमध्ये तामिळनाडूपर्यंत ते थेट गुजरातपर्यंत हिंदवी स्वराज्याची संकल्पना पोहोचवली. किल्ले रायगड हे पर्यटन स्थळ नसून प्रेरणास्थळ बनवण्याचे काम आपण केले पाहिजे, असे सांगून छत्रपती शिवरायांचा विचार केवळ महाराष्ट्रापुरता सीमित न ठेवता जगभरात गेला पाहिजे, असे प्रतिपादन देखील अमित शाह यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील आपले सरकार छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालणारे सरकार असल्याचे सांगून छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतील लोकांना एकत्रित करून भगवा झेंडा अटकेपार नेण्याचे काम केले. छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्यांना टकमक टोक दाखवले पाहिजे, असा सज्जड दम देत शासनाकडून छत्रपती शिवरायांचा इतिहास प्रसिद्ध केला जाईल, असेही सांगितले. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांनी तलवारीच्या बळावर निष्पाप लोकांवर अन्याय न करता तलवारीला या निष्पाप लोकांचे रक्त लागू दिले नाही, तर या तलवारीला मानवतेचा सुगंध आहे, असे सांगून महाराष्ट्रात वाढत चाललेली विषवल्ली ठेचून काढली पाहिजे, असे प्रतिपादन केले. यावेळी उदयनराजे भोसले यांनी देखील विविध मागण्यांसह आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दुर्ग अभ्यासक नीलकंठ रामदास पाटील यांना यावर्षीचा श्री शिवस्मृती रायगड स्मृती पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. तर होळकर घराण्याचे वारसदार उदयसिंह होळकर, भारतीय सैन्य दलाचे अधिकारी लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी शिवराय मुद्रा स्मरणिका आणि धर्मयोगिनी अहिल्या होळकर पुस्तक प्रदर्शन प्रकाशन देखील करण्यात आले. सुरक्षेचा अतिरेक, स्थानिकांसह शिवप्रेमींना त्रास. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यासह मुख्यमंत्री आणि अनेक विभागाचे मंत्री, आमदार या ठिकाणी उपस्थित राहिल्याने पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. गडावर राजसदर परिसरात चप्पल आणि इतर पादत्राणे देखील बाहेर काढून ठेवण्यास भाग पाडले. शिवाय गॉगल, पेन, इतर साहित्य देखील सोबत नेण्यासाठी मनाई करण्यात आली. यामुळे राजसदर परिसरात शिवप्रेमींची कमतरता जाणवली. राजसदर परिसरात मोजकेच शिवभक्त उपस्थित होते. त्यातच या शिवभक्तांना नगारखान्याच्या बाहेर चपला काढण्यास भाग पाडले. शिवाय सकाळी 8 वाजता राजसदरेत कार्यक्रमाला बसलेल्यांना बाहेर पडून न दिल्याने अनेकांची कुचंबणा झाली. यावर्षी केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रयत्नाने शिवसमाधीवर हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. AJ 24 तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ 24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.